Good morning children. Good morning. Say children, good morning. Hi, hello. Hello. How are you children? Say fine, thank you. Say fine, thank you. Okay children. बालमित्रांनो, काल आपण एक भाग पाहिलेला आहे, हो की नाही? माय नेम, हो की नाही? कालच्या पाठामध्ये आपण माय नेम हा भाग पाहिलेला आहे. तर याची आपण थोडीशी काय करणार आहोत, उजळणी करणार आहोत. माय नेम, तर माय नेम म्हणजे काय, तर आपलं नाव, हो की नाही? काल आपण सराव केलेला आहे. तुम्ही घरी सगळ्यांनी स्वाध्याय केलाय का? आईचं नाव, बाबांचं नाव, बहिणीचं नाव, हो केलाय ना सगळ्यांनी? तरी देखील आज आपण पुन्हा सराव करणार आहोत. बघा आता मी दाखवते ती स्लाइड आपण बघणार आहोत. बघा, काल आपण राज आणि रिया पाहिलेले आहेत. राज काय विचारतो रियाला? What's your father's name? काय विचारतो? What's your father's name? तेव्हा रिया काय उत्तर देते? My father's name is Rajan. काय म्हणते ती? My father's name is Rajan. तुम्ही पण काय करायचं, तुमच्या वडिलांचं नाव सांगायचं. हा, म्हणा माय फादर्स नेम is, बोला सगळे स्टुडंट, बालमित्रांनो बोला सगळे. व्हेरी गुड, सगळ्यांना आपल्या वडिलांचं नाव सांगता येतंय. ओके, नेक्स्ट बघा आता पुढे काय, काल तुम्हाला टीचरनी विचारलं होतं की tell me the name of your school. Tell me the name of your school, म्हणजे तुमच्या शाळेचं नाव सांगा, हो की नाही? मग आपण काय उत्तर दिलं? तिथे रिया होती, पण आज आपण उत्तर देऊयात जिल्हा परिषद प्रायमरी स्कूल, हो की नाही? आपली स्कूल जिल्हा परिषद आहे, मग काय म्हणायचं? Zilla Parishad primary school. Okay, very nice children.
त्यानंतर आपण माय सेल्फ पाहिलंय, हो की नाही? माय सेल्फ आपण स्वतःची ओळख करून देत आहोत. मग त्याच्यामध्ये काय म्हणायचंय? माय नेम is, तुमचं नाव असेल ते तुम्ही तिथे म्हणायचं आहे. माय नेम is, बोला सगळे तुमचं स्वतःचं नाव. माय नेम is बोललं की असं हात वर करा म्हणजे मला समजणार आहे चिल्ड्रन, बालमित्रांनो. Very good, very good. त्यानंतर माय फ्रेंड्स नेम is, इथे तुमच्या मित्र मैत्रिणीचं नाव सांगायचंय. इथे काय करायचंय? तुमच्या मित्र मैत्रिणींचं नाव सांगायचंय. बोलतायत सगळे? Very good. नंतर पुन्हा my father's name is, my father's name is, इथे तुमच्या वडिलांचं नाव सांगायचं आहे. त्यानंतर my school name is, my school name is. Very good. सगळे खूप छान सांगतायत, हो की नाही? सगळ्यांचा सराव देखील खूप छान झालेला आहे. यानंतर तुम्ही तुमच्या भाव भावाचे नाव, काकाचे नाव, काकूंचे नाव आणि तुमचे गाव यांची देखील नावं सांगून तुम्ही असा सराव करू शकता. Very good. यानंतर आता आपण काय करणार आहे? एक मजा करणार आहोत. आपल्या लेसनचं नाव आहे फन टाइम. फन टाइम म्हणजे काय तर अगदी बरोबर मजा करायची किंवा गंमत. आपल्या पाठ्यपुस्तकातलं पान नंबर पस्तीस, पेज नंबर थर्टी फाईव्ह मधलं आपण घेणार आहोत. तर आता याच ऍक्टिव्हिटी आहे ही. बालमित्रांनो, ही ऍक्टिव्हिटी आहे. ही ऍक्टिव्हिटी कशी करायची आहे तर stand in circle. Stand in circle तुम्ही सगळ्यांनी ऐकून घ्यायचंय आणि त्यानंतर आपण ही ऍक्टिव्हिटी प्रत्यक्ष करणार आहोत. स्टँड इन सर्कल म्हणजे काय करायचं? वर्तुळाकार उभं राहायचं आहे. ओके. त्यानंतर take the ball, take the ball and tell your name. Ball हातामध्ये घ्यायचा आणि सांगायचं my name is Riya, my name is Priya, my name is Sneha. तुमचं जे नाव असेल ते तुम्ही जेव्हा बॉल हातात घ्याल तेव्हा ते काय करायचंय म्हणायचं आहे. त्यानंतर throw the ball to your friend. त्यानंतर काय करायचं, तुम्ही तो चेंडू, तो बॉल तुमच्या मित्राकडे किंवा मैत्रिणीकडे टाकायचा आहे. त्यानंतर त्यांना विचारायचंय What's your name? What's your name? त्यांना काय करायचंय? नाव विचारायचं आहे. आणि त्या मित्राने काय करायचंय? Catch the ball, catch the ball. आणि त्यानंतर काय करायचं? आपण हा गेम कंटिन्यू करायचा, म्हणजे आपण हा गेम काय करायचा? पूर्ण खेळायचा आहे जोपर्यंत प्रत्येकाची वेळ येत नाही, प्रत्येकाला चान्स मिळत नाहीत. बघा आता आपण या गेमचा एक छोटासा व्हिडिओ बघणार आहोत. बघा
Standard First. Subject English. Chapter Fun Time. Hi children. Today shall we play a game?
Yes, ma'am, we will.
So stand in a circle. Very good. Now take the ball. Tell your name and throw the ball to your friend. Ask him or her, what's your name? Catch the ball and tell your name. Continue the game until everyone gets a chance. आलं ना लक्षात? तुम्ही बॉल दुसऱ्याकडे टाकताना विचारायचे, what is your name? त्याने बॉल पकडला की स्वतःचे नाव सांगायचे आणि बॉल आणखी कोणाकडे टाकायचा, त्याला नाव विचारायचे. सर्वांची नावे सांगून होईपर्यंत खेळ चालू ठेवायचा. Okay, now let us start.
What's your name? My name is Sonal. What's your name? My name is Rahul. What's your name? My name is Riya. What's your name? My name is Sagar. What's your name? My name is Zareen. What's your name? My name is Rohan.
Well done, children. Let's play one more game. I will show you some pictures. You have to give an interesting name for those pictures.
Tommy, Moti, Tom, Kitty, Mittu, Polly, Buggy, Speedy, Dolly, Sweetie, Sasoba, Bunny, Ducky.
Very good.
बालमित्रांनो, आता तुम्ही व्हिडिओ बघितलाय हो की नाही? आणि तो चेंडू आपण एकमेकांकडे काय करायचा आहे? थ्रो करायचा आहे, म्हणजे काय करायचं आहे? टाकायचा आहे आणि कॅच करायचा आहे. समोरच्या मित्र मैत्रिणींनी तो काय करायचा आहे? कॅच करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दोन तीन प्राणी दिसले, एक होडी दिसली हो की नाही? मग ती ऍक्टिव्हिटी कुठली होती बरं आपली?
चित्र पहा आणि त्याला तुमच्या आवडीचं काय द्या, नाव द्या. आपण पाहिलेलं आहे काल की प्रत्येक वस्तूला नाव असतं, म्हणजे ठेवलेल्या नावाला नाम असे म्हणतात. जसं आपलं नाव आहे तसं काय होतं, प्राण्यांचं देखील नाव असतं किंवा आपण प्राण्यांना देखील नाव ठेवतो, ठेवतो की नाही? बघा हा, आपल्याला भेटायला आपल्याकडे दोन छोटे पाहुणे आलेत. Hello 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 children. Hey, what is your name? My name is Chinu. What's your name? Oh, my name is Pinu. My name is Pinu. Hey, how are you? Oh, I am fine. Thank you. How are you? How are you? I am fine. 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 बघा बालमित्रांनो, हे चिनू आणि पिनू आपल्याला भेटायला आलेले आहेत, म्हणजे यांची देखील नावं आहेत. तशी आपण घरामध्ये काय करतो, प्राणी पक्षी पाळतो, त्यांना देखील काय असतात, नाव असतात. तर बघा यामध्ये दोन प्रकारचे प्राणी आपल्याला दिसून येतात. तर कोणते कोणते प्राणी आहेत ते? तर पहिला प्रकार आहे पाळीव प्राणी. त्याच्यामध्ये बघा हे चित्र. ओके. यानंतर जंगली प्राणी. बालमित्रांनो, हे पाळीव प्राणी आहेत. ही पाळीव प्राणी आपण काय करत असतो, पाळत असतो. या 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 प्राण्यांची आपण काळजी घेतो, निगा घेतो आणि त्यांना काय करतो आपण, त्यामुळे त्यांना पाळीव प्राणी असे म्हणतात. जे प्राणी जंगलामध्ये राहतात त्यांना काय म्हणतात, जंगली प्राणी किंवा वाईल्ड ॲनिमल्स. आणि जे पाळीव प्राणी असतात त्यांना काय म्हणतात, पेट ॲनिमल्स. ओके. तर आता आपण काय करायचंय, या पेट ॲनिमल्सला आपण तुम्ही तुमच्या मनाचं काय करायचंय, नाव द्यायचं आहे. तर बालमित्रांनो सांगा, भामठाण येथील विद्यार्थ्यांनी नाव सांगा. माईक घ्या हातामध्ये. हा जो डॉग आहे त्याला आपण नाव घेणार नाव ठेवणार आहोत. काय ठेवायचं याचं नाव?
Tommy.
Very good, very nice. नंतर हे काय आहे?
Cat.
Cat आहे. हा, याचं नाव सांग बाळा.
Cat.
कॅटच म्हणायचं, ह्याला नाव सांगा त्याचं.
बिल्ली.
बिल्ली.
बिल बिल्ली बल्ली.
ओके, बल्ली. Okay, very nice, clap. यानंतर या पक्षाचं नाव कोण सांगेल?
तोता.
Okay,
Mithu.
Mithu, very good. हा तर फिश आहे, याचं नाव काय ठेवणार?
फिश. फिश.
नाव सांगा एखादं सुंदरस त्याला.
मासा.
Very good. आणखी नाव, आपण जसं रिया प्रिया तसं याचं नाव काय ठेवणार बरं? कोण सांगेल?
प्रिया.
फिश पाळतात की नाही?
प्रिया.
ओके, ठीक आहे, छान, व्हेरी गुड. आता यांची नावं सांगा तुम्ही.
गाव. गाव. मी म्हणलो गाव.
नाव सांगायचंय. व्हेरी गुड, सांगण्याचा प्रयत्न खूप छान आहे.
गौ माता.
व्हेरी गुड, गोमाता पण होऊ शकतं. ठीक आहे. आता ही पाळीव प्राणी झाले. आता आपण जंगली प्राण्यांना देखील नावं ठेवायची आहेत. आपण सुंदर असं नाव द्यायचंय. ज्यावेळेस आपण प्राणी संग्रहालयामध्ये जातो, जाता की नाही?
लायन.
Very good.
lion.
आता नाव सांगायचंय त्याचं. याला आपण नाव ठेवायचंय. तुम्ही कोणतं नाव द्याल त्याला? आपण बघितलंय झू मध्ये गेल्यानंतर, आपण झू मध्ये गेल्यावर बाहेर पाट्या असतात.
लायन.
तुम्ही कधी गेलाय का झू मध्ये? जेव्हा जाल त्यावेळेस तुम्ही त्या बाहेरच्या पाट्या वाचा, त्याच्यावर विशिष्ट नाव लिहिलेलं असतं.
सिंह वाघ.
ठीक आहे, छान, व्हेरी नाईस.
सिंह वाघ.
यानंतर बघा काय कोणतं चित्र दिसतंय?
शेर. Tiger. Tiger.
Very good,
Cheetah.
okay, very good. यानंतर बघा, छान, बघा हा एलिफंट आहे किंवा हत्ती आहे, याला मी नाव ठेवलं चिनू. यानंतर हे काळवीट दिसतंय, याला मी मृगशी नाव ठेवलेलं आहे. यानंतर मला काय दिसतोय?
याचं मी नाव काय ठेवणार आहे? काय ठेवू बरं? ओके, मी ह्याचं नाव ठेवते अर्चित. बघा आता ही ही गाडी आहे, या गाडीला सुद्धा मला काहीतरी नाव द्यायचंय.
गाडी, मोठी गाडी, कार गाडी,
मी या कारला नाव दिलंय बिगेटो.
कार गाडी,
मी बिगेटो नाव ठेवलंय. त्याच्यानंतर बघा ही एक होडी दिसते, मी याचं नाव
गाडी, होडी.
याला मी नाव ठेवलं टायटॅनिक. यानंतर दिसतोय एक टेडी बेअर, मी त्याला ठेवलं पिकाचू. याचं नाव ठेवलंय पिकाचू. अशा प्रकारे काय होतं, आपण विविध वस्तू पाहिल्यात आणि त्या वस्तूंना आपण काय करायचं, एक विशिष्ट नाव द्यायचं आहे. हाच गेम काय आहे, फन टाइमचा गेम आहे. जर आपण आपण बघितलंय की आपण चेंडू एकमेकांकडे टाकला तर व्हॉट्स your name, मग त्या मित्रांनी किंवा मैत्रिणींनी नाव सांगितलेलं आहे, हो की नाही, सांगितलंय की नाही. आता आपण आणखीन एक व्हिडिओ बघणार आहोत.
Children, let's all play a game now. Listen carefully and do the opposite actions. If you do the incorrect action, you lose two turns. Let's start. Do shout. Don't go back. Do sit down. Do touch your toes. Don't touch your head. Don't stand up. Don't show me your hands. Don't come forward. Do jump. Do bite your nails. Don't smile.
Children, very well done. Let's clap for all. Repeat after me. Don't shout. Do go back. Do sit down. Don't touch your toes. Don't touch your head. Don't stand up. Don't show me your hands. Don't come forward. Don't jump. Don't bite your nails.
Okay children's, आपण यामध्ये दोन ऍक्टिव्हिटी पाहिलेल्या आहेत, हो की नाही? पहिल्यांदा थ्रो बॉलची होती. थ्रो बॉल म्हणजे काय करायचं, आपल्या मित्रमैत्रिणीकडे चेंडू टाकायचा आणि आपण काय करायचं, नाव विचारायचं आहे. त्यानंतर काय केलं आपण, काही थिंग्स दाखवलेल्या आहेत, त्या थिंग्स आपण त्याच्या त्याची काय केलेली आहेत, छान सुंदर अशी नावं ठेवलेली आहेत, त्यांना नाव दिलेलं आहे, हो की नाही चिल्ड्रन? तर तुम्ही काय करायचं, घरी गेल्यानंतर किंवा शाळेमध्ये आता सुट्टी झाल्यानंतर काय करायचं, हा गेम तुम्ही खेळायचा आहे. जर तुमच्याकडे बॉल नसेल तर तुम्ही काय करायचा, असा रुमाल वापरू शकता, त्यानंतर स्कार्फ वापरू शकता, किंवा तुमच्याकडे काही रिंग असेल तर ती रिंग सुद्धा तुम्ही काय करू शकता, वापरू शकता आणि तुम्ही काय करू शकता, हा गेम खेळू शकता. त्यानंतर दुसरा देखील आपण गेम बघितलेला आहे की जे तुम्हाला करायचं नाही अशा प्रकारे काय केलेलं आहे, तुम्ही ते सांगितलेलं आहे. त्या मुलांनी जी कृती केली होती, जी सांगितली कृती, त्याच्या विरुद्ध ती कृती करायची होती. आजच्या पाठामध्ये आपण काय पाहिलेलं आहे स्टुडंट, माय नेम याचा आपण सराव घेतलेला. What is your name? My name is, जे तुमचं नाव आहे ते तुम्ही काय करायचं होतं, सांगायचं होतं. त्याचं काय केलं आपण, एक खेळ सुद्धा खेळलेला आहे. त्यानंतर आपण प्राण्यांना नावं दिलेली होती. आपण काय केलेलं आहे, जो पक्षी होता त्याला देखील नावं दिली. आणि आपण हे पण पाहिलं होतं की पाळीव प्राणी आणि जंगली प्राणी, वाईल्ड ॲनिमल्स आणि डोमेस्टिक ॲनिमल म्हणजे पेट ॲनिमल सुद्धा आपण पाहिलेले आहेत. तुम्ही घरी गेल्यानंतर काय करायचं, याची एक यादी करायची. पाळीव प्राणी कोणते आहेत त्याची इंग्रजीत नावं लिहायची, जंगली प्राणी कोणते आहेत त्याची इंग्रजीत नावं लिहायची आणि ती काय करायची, तुम्ही तुमच्या मित्रांना सांगायची आणि तुम्ही त्याची काय करायची, नावं देखील लिहायची आहेत. Okay children, तुम्हाला समजलं सगळ्यांना? Do you understand? Okay, very nice. तर तुम्ही तुमचा होमवर्क करून आपल्या टीचरला दाखवायचा आहे. ओके, बाय बाय, नमस्कार.